नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प तेविसावे. थोडी थोडी शैक्षणिक साधन सामग्री आम्ही बैरागगडच्या या आश्रमात ठेवायला लागलो. संस्थेला एक हक्काची जागा झाली. एकदा सहज विचार आला, आपण एवढं सामान इथं ठेवतो आहोत, पण ते सुरक्षित राहील ना? शेवटी मीच इथे राहायला यायचं ठरवलं. वेळ आणि डिझेल वाचेल, पण सोबत इंदोरची मानसी मराठे मंडलेश्वरला माझ्याबरोबर राहत होती. तिचे लग्न ठरल्यामुळे ती फेब्रुवारी 2012मध्येच इंदोरला परत गेली. खोचे काका काकूंची इच्छा होती की मी इतक्या आडरानात एकटीने राहू नये, त्यामुळे त्यांची काळजी वाढेल. त्यावेळी खोचे काकूंची तब्येत कॅन्सरमुळे खूपच खालावली होती. त्यांना आणखी काळजीत टाकू नये असं मला वाटलं. पण अशा ठिकाणी कोण येणार माझ्याबरोबर राहायला, हा प्रश्नसुद्धा सहजासहजी सुटला. सहावीत शिकणारी लेपा गावची 3 मुलं माझ्याबरोबर राहायला तयार झाली. लेपा गावातून पुनर्वास क्षेत्रात शाळेत येण्या जाण्याचा वेळ वाचेल म्हणाले. त्यांच्या घरूनही परवानगी मिळाली. शंकर, आकाश आणि विष्णू. शंकर अभ्यासात चांगला होता, विष्णू गप्पिष्ट, तर आकाश अभ्यासात अत्यंत मागे. आकाशची समस्या माझ्या लक्षात आली. त्याला डिस्लेक्सिया होता, त्यामुळे त्याच्या कलाने मी त्याचा अभ्यास घेत असे. आकाशचं व्यवहार ज्ञान मात्र खूप छान होतं. लेपा गावाचं पुनर्वसन ज्या ठिकाणी झालं त्या जागेचं नाव बैरागढ या नावाचं मला फार कुतूहल होतं. गावकरी मात्र त्याला बैरागगड म्हणतात. सुमारे 100 वर्षापूर्वी इथे एक गाव वसलेलं होतं. पोस्ट ऑफिसमध्ये किंवा सरकारी गॅझेटमध्ये अजूनही त्या जागेचं बैरागड हेच नाव आहे. प्रत्यक्षात मात्र इथे मनुष्यवस्ती अजिबातच नव्हती. सरकारी गॅझेटमध्ये देखील या गावाचा उल्लेख विरान, विनाआबादी असाच आहे. कदाचित एखाद्या महापुरात अथवा साथीच्या रोगात, भूकंपानंतर गावकरी हे गाव सोडून गेले असावेत. आता हे गाव पुन्हा नव्याने वसणार आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, काय ऋणानुबंध असेल माझा या गावाशी, इथल्या मातीशी आणि या माणसांशी? आश्रमात राहायला येण्याआधी आम्ही इथे विजेचं कनेक्शन घेतलं. कदाचित लोकांना याचं आश्चर्य वाटलं असावं, कारण विजेचं अधिकृत कनेक्शन घ्यायची इथल्या लोकांना सवय नव्हती. त्यामुळे अनेक घरांमध्ये एखाद दुसरा विजेचा पिवळा दिवा म्हणजेच बल्ब असायचा. आश्रमात मात्र प्रत्येक खोलीत ट्यूबलाईट, बाहेर अंगणात लाईट, सगळीकडे लख्ख उजेड. 15-20 दिवसात शंकरचे डोके आणि डोळे दुखू लागले. कारण काय, तर इतक्या उजेडाची सवय नव्हती. इथं राहणं म्हणजे एक ॲडव्हेंचर होतं. संडास बाथरूम बाहेर होते. आश्रमाच्या उजव्या बाजूची कंपाऊंड वॉल तुटलेली होती. तिची उंची ही जेमतेम 2.5 फूट होती. त्यावरून उडी मारून 3-4 कोल्हे अंगणात येऊन बसायचे. रात्री उठून मुलांना संडासला जावं लागलं तर आधी खिडकीच्या जाळीतून डोकावून पाहावे लागे. कोल्हे जर बसलेले अथवा झोपलेले असतील तर ताटावर मोठा चमचा आपटून आवाज करायचा.
त्या आवाजाने कोल्हे उठून निघून जायचे. गंमत म्हणजे ते आवाजाने घाबरून पळून जायचे नाहीत, तर पुढचे दोन्ही पाय लांब करून आळस द्यायचे. काय कटकट आहे, धड झोपू पण देत नाही, असा दृष्टिक्षेप टाकत आणि मग इकडे तिकडे पाहत ते शांतपणे निघून जायचे. आश्रमावर पत्र्याचे छप्पर असल्याने वारं सुटलं की वेगवेगळे आवाज यायचे. कमी वारं असेल तर अगदी वेणुनाद झाल्यासारखा, तर कधी ओंकार जप केल्यासारखा. वादळ झालं की कधी कधी इतका प्रचंड मोठा आवाज यायचा की मुलं घाबरून जायची. लहानपणी मी देखील खूप भित्री होते, अगदी अंधारालाही घाबरायचे. अशा वेळी आई म्हणायची, देवाचं नाव घे, नाहीतर रामरक्षा म्हण. ते आठवून या मुलांनाही मी रामरक्षा शिकवायला लागले. रोज संध्याकाळी नाही तर सकाळी आम्ही रामरक्षा म्हणायला लागलो. बघता बघता आश्रमात राहायला येणाऱ्या मुलांची संख्या वाढली. आश्रमाच्या आसपास अजिबातच वस्ती नव्हती. दूरवर एखादं दुसरं घर दिसायचं तेवढंच. पावसाळ्यात चारही बाजूला कापसाची, सोयाबीनची आणि नंतर थंडीच्या दिवसात गव्हाची, हरभऱ्याची शेतं. 15-15 दिवस विजेचा पत्ता नसायचा. या आश्रमात 7-8 फुटांच्या भिंतीवर छत म्हणून पत्रे टाकलेले होते. उन्हाळ्यात तापमान 47 डिग्रीच्या पुढे सुद्धा कधी कधी जातं. मी हसून स्वतःशीच म्हणायचे, आपण आजवर काही तपसाधना केली नाही ना, म्हणून अशा प्रकारे देव तापवतोय बहुधा. अशा वेळी मग मी जुनी ओढणी पाण्यात ओली करून पांघरून बसायची. दर 10-15 मिनिटांनी ओढणी सुकायची, मग पुन्हा पाण्यात भिजवून पांघरायची. रात्री झोपताना देखील चादर ओली करून पांघरायची. फार विलक्षण दिवस होते ते. एक दिवस आश्रमाच्या एका छोट्या खोलीत बसून मी कॉम्प्युटरवर काही काम करत होते. खूप वेळ खुर्चीत बसावं लागणार असेल तर मी चक्क खुर्चीत मांडी घालून बसते. त्या दिवशीही तशीच बसले होते. भिंतीला लागून काचेचं पुस्तकाचं कपाट होतं. तल्लीन होऊन माझं काम चालू होतं. तेवढ्यात आमचा एक कार्यकर्ता राजेंद्र काहीतरी विचारायला म्हणून आला. दरवाजातच त्याचे डोळे विस्फारले. दीदी, आपकी कुर्सी के नीचे. त्याला घाम फुटला होता. काय आहे बघायला मी उठून उभी राहिले. एक भली मोठी घोरपड माझ्या खुर्चीखाली होती. कधी आली, कशी आली ठाऊक नाही. खुर्ची सरकण्याचा आवाज होताच ती कपाटावर जाऊन चिकटली. निसर्ग शिबिरासाठी जंगलात गेल्यानंतर तिला शोधत फिरणं आणि ती ऑफिसमधल्या आपल्या खुर्चीखाली असणं ह्यात फार फरक आहे. तानाजीनं तिला पकडून सिंहगड चढणं आणि ती आपल्या खुर्चीखाली असणं यातही खूप फरक होता. आता घाम मलाही फुटला होता. आम्ही सगळेजण त्या खोलीतून बाहेर पडलो. म्हटलं, तिला हुसकावण्याच्या भानगडीत पडू नका, तिची ती आपोआप जाईल. थोड्या वेळानं ती खरंच निघून गेली. विंचू आणि साप हे तर नर्मदालय परिवाराचे सदस्य.
सदस्य असल्यासारखे आमच्याकडे मुक्काम ठोकून असतात. त्यांचे प्रकार तरी किती? नाग, अजगर, धामण, घोणस, मण्यार आणि मला माहीत नसलेले असंख्य. आमच्या छात्रावासात राहणारी जी मुलं आहेत ती सगळी वनवासी क्षेत्रातील असल्यामुळेच साप या जीवाचं त्यांना नाविन्य नाही. चिकू नावाच्या 6 वर्षाच्या मुलाला एकदा भल्या पहाटे 5 वाजताच घाईची शी आली. अंथरुणातून धावत उठून तो संडासात गेला. इतकी घाईची झाली होती की त्याने संडासातला दिवा देखील लावला नाही. पण दुसऱ्या क्षणाला दरवाजा उघडून बाहेर आला. त्याच्या पायाला घोट्यापासून ते गुडघ्यापर्यंत एका सापाने विळखा घातला होता. बाहेर येताच त्याने पाय झटकला. सापाने विळखा सोडला आणि फरशीवर पडला. आसपास काही मुलं आंघोळ करत होती. त्यातल्या एकाने त्याची शेपूट पकडली आणि बादलीत टाकला. दुसऱ्याने धावत जाऊन स्वयंपाकघरातून एक ताट आणलं आणि त्या बादलीवर झाकण ठेवलं. थोड्या वेळाने मी बाहेर येऊन कामाला लागले. मुलांच्या आंघोळी वगैरे सर्व व्यवस्थित चालू होतं. ही बादली ताटाने झाकून का ठेवली रे, असं मी विचारताच, दीदी गंमत आहे त्या बादलीत, मी दाखवतो तुम्हाला, असं म्हणत एका मुलाने ते ताट उचललं. आतमध्ये 3-4 फूट लांबीचा साप वेटोळं घालून बसला होता. सुदैवाने विषारी नव्हता म्हणून मी सुटकेचा निश्वास टाकला. साप पकडण्यात तर आमचे शंकर आणि उदित हे दोन कार्यकर्ते खूपच तरबेज आहेत. कितीही विषारी आणि मोठा लांब लचक साप असू देत, ते त्याला लीलया पकडतात. त्यांना साप पकडण्याचं प्रशिक्षण नव्हतं. ती जबाबदारी पुण्याच्या विजय हळबे यांनी घेतली. रीतसर प्रशिक्षक बोलावून मुलांना साप पकडण्याचं प्रशिक्षण दिलं. धन्यवाद.